आपल्या मन्याड खोऱ्यामध्ये लिंबोटीसारखं मोठं धरण आहे, प्रकल्प आहे मोठा, परंतु हा प्रकल्प पूर्णतः पूर्ण झाला का?
तुम्ही त्याला सर मोठा म्हणता, मला हसू. आता नदी छोटी आहे सोडून द्या, उपनदी आहे. पण झिम्बाब्वे देश ऐकलाय का तुम्ही? ऐकलाय तुम्ही तर सर आहात. त्या देशामध्ये सहा हजार टीएमसीचं धरण आहे. किती? सहा हजार. जगातली सर्वात लांब नदी कुठं? नाईल नदी. म्हणजे जगातले जिथं जिथं एक हजार टीएमसीच्या वरचे धरण आहेत, तुमचं हे धरण तीन टीएमसीचं आहे, ते मोठं नाही, ते मध्यम प्रकल्प आहे.
मध्यम प्रकल्प आहे, मध्यम प्रकल्प आहे.
हा हा त्याचं काम पूर्ण व्हायला पा कसं असते, आता पाणी वरच्याने काही लुटून नेलं, अहमदपूरवाल्याला आधीच त्या बेसिक प्रमाणामध्ये ठरलं होतं त्याला तीन हजार हेक्टरचं, खाली सहा हजार हेक्टरचं.
नाही अण्णा, माझा प्रश्न असा आहे की जो प्रकल्प आहे तो मध्यम प्रकल्प लिंबोटीचा, त्याला एकच कालवा आहे.
हा, नाही साठाच नाही ना, दहा कालवे काढताल हो.
आणि जो कालवा आहे काढलेला ते तरी पाणी नीट येते का?
हम्म हम्म नाही नाही पाणी नीट येण्याचा विषय नाही, वितरण व्यवस्थेत दोष असू शकतो. प्रकल्प बरोबर पूर्ण झालाय पण साठाच कमी आहे. सहा हजार हेक्टर तुमच्या हिशाला पाणी किती येते? तिथं जवळपास अठ्ठावीस टक्के डेड स्टॉक आहे, तेहतीस टक्के पाणी अहमदपूरवाले वरची लिफ्ट घेऊन उचलून नेतात. उलट त्यांनी तर आणखी कहर केलाय, पार एक चर काढून आणली, चर काढून आणली तिथं पंप हाऊसचं जे लोकेशन आहे तिथून एक चर काढली पार लिंबोचीच्या डॅमपर्यंत, म्हणजे सिल्ट लेवलला पाणी येतो त्यांनी ओढून न्यायची सोय केली. पण तुमच्या खाली जी काही वितरण व्यवस्था आहे तिच्यात दोष असू शकतो, पण धरण पूर्णत्वाला गेलंय. फक्त त्याची एक पुच्छवितरिका राहिली होती, ती आम्ही काढली होती, कलंबरची पुच्छवितरिका. त्याच्यात एक दीड हजार हेक्टरचं सिंचन होत होतं, त्याला मान्यताही मिळाली होती. नंतरच्या काळात दुसरे आमदार बदलून आले, त्यांनी काही फारसं त्याच्यात लक्ष घातलं नाही.
मग लिंबोटी सारखाच आता अंतेश्वर बंधाऱ्यामधून ते वाहून जाणारं जे पाणी आहे ते अहमदपूरला जाणार होतं. ही एक योजना होती, तिथून पाणी लिफ्ट करायचं मान्याड मान्याडमध्ये, तिथून मग पुन्हा लिफ्ट करून अहमदपूरला घेऊन जायचं. ते कुठपर्यंत आले नेमकं? म्हणजे
सर त्या विषयावर मी तुम्हाला बोललो की बाबा त्या त्या बाब ही योजना म्हणजे खरंच हास्यास्पद आहे. आता कसं असते, सरकारात आल्यानंतर एखादा प्रकल्प करताना तुमचा हेतू काय, खरंच सिंचनाचा हेतू आहे का एखादा मोठा प्रकल्प आवाढव्य दाखवून त्याचा आराखडा आराखडा चार दोन हजार कोटीचा करून त्याच्यामध्ये काही मिळकत कमाई करण्याचा हेतू आहे, त्याच्यावरून स्पष्ट होते. आता प्रश्न कसा आहे की बंधारा आहे तीस दशलक्ष म्हणजे एक टी एम सीचा. बरं, गोदावरीतून पाणी आज वाहून जाते, आजच वाहून जाते काय, वर्षानुवर्ष जाते. ते काही दोन टी एम सी, आता पन्नास दशलक्ष म्हणजे दोन टी एम सी उचलणार आहे, दोन टी एम सी नाही दोनशे टी एम सी पाणी वाहून जाते, ते उचलणार काय? आता त्यांनी परवा अहवाल दिलाय. आम्ही ज्या दिवशी कार्यकारी संचालक गोदा महामंडळाचे तिरमनवार यांच्यासोबत हे सगळं डिस्कशन केलं, त्यांना पटवून सांगितलं की बाबा इथले शेजारचे पन्नास गावं पंचवीस गावं वंचित आहेत, ते आवर्षण प्रवण क्षेत्रातलेच आहेत. लोहा तालुका सुद्धा आवर्षण प्रवण क्षेत्रात आहे, ते वंचित आहे. मग इथं तुम्ही इथून लिफ्ट करून गोदा मानारमध्ये नेणार, मानारमध्ये बंधारा बांधणार, बंधारामधून तिथून लिफ्ट करणार आणि तिथं झरी नावाच्या साठवण, तिथं साठवण तलाव नाही, तिथं धरण बांधावं लागेल. जर लिंबोटी धरण सत्तर दशलक्ष घनमीटरचं आहे तर पन्नास दशलक्ष घनमीटरचा तिथं धरण बांधावं लागणार. कुठं
अंतेश्वर
नाही, झरीला, झरीला धरण बांधावं लागणार.
झरीला झरीला
म्हणजे झरीला धरण बांधावं लागणार, मानारमध्ये बंधारा बांधावा लागणार तेवढ्या साठ्यासाठी. त्याच्यासाठी आम्ही सांगितलं की मानारमधून गेल्या पंचवीस वर्षामध्ये आंध्र प्रदेशाला किती पाहून पाणी वर्षाकाठी वाहून जाते याचा डेटा काढा आणि तिथून उचला. तिथून बी पुराचं, कारण पाणी पुराचं पाणी नेणार म्हणजे इन्फ्लो नेणार म्हणजे पावसाळ्याचंच. मग पावसाळ्यात तर मानार नदीलाही पूर येतो.
पावसाळ्यात
आता त्या त्यांनी जाणून बुजून असं केलंय की हे मांजरा खोरं असेल, मानारचं उपखोरं असेल, हे डिस्प्यूटमध्ये आहे. म्हणजे इथल्या पाण्याचा वापर हे ओव्हर झालेला आहे, म्हणजे संपलेला आहे, तिथं स्कोप नाही. असा एक रिपोर्ट तयार केला. आता यांचं मापदंड कोणते आहेत आम्हाला माहिती नाही, पण आम्हाला दिसते पूर आल्यानं पाणी जाते. आता इथला संपलाय, पण गोदा नदीतून, गोदा खोऱ्यातून, आता गोदा नदीचं हे उपखोरच होईल, ही कुठं जाऊन मिळते? मानार नदी, लेंडी नदी कुठं जाऊन मिळते? गोदावरीलाच मिळते. मग तिथं जर डिस्प्यूट असेल तर मग इथं सरप्लस आहे तर सरप्लस आहे तर शेजारच्या राज्याला द्या, शेजारच्या गावांना द्या. तितका लांब उठा ठेव करण्यापेक्षा. आणि आम्ही अशी चर्चा केली होती, पण त्यांनी ही योजना आता या मला आजच दोन दिवसात पत्र तयार आले, त्यांनी हे लिहिले, वरील सर्व बाबीवरून लोहा तालुक्यातील पन्नास गावावर शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही हे स्पष्ट होते. यामध्ये अंतेश्वर बंधाऱ्यातील पाणीसाठा, लाभक्षेत्र लाभक्षेत्राच्या पाणी वापरात कोणताही बदल होणार नाही. त्यामुळे लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर चाकूर तालुक्याच्या सर्वकष विकासासाठी प्रस्तावित अंतेश्वर उपसा सिंचन योजना ही आवश्यक आहे, असं अधीक्षक अभियंता बीड पाटबंधारे महामंडळ हे काय त्याचं नाव किस्ती यांनी शासनाकडे पाठवलेलं आहे की हे
शासनाकडे पाठवून दिला रिपोर्ट. फिजिबल आहे, घेऊन जायचं.
हा फिजिबल काही काय हरकत नाही, करायला हरकत नाही. आता हे कसं होय म्हणजे ती प्राधिकरणाने पाणी पुरवठ्याची कोणती जीवन प्राधिकरणाची महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं पालम भागामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना करण्यासाठी लिंबोटी सुचवण्याचा भाग आहे.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण.
तिथं दिग्रस बंधारा आयडल असताना तीस दशलक्ष तिथं त्याच्या त्याच्याच तालुक्यात बंधारा असताना तिथं कुठलाही कालवा आणि त्याचा उपयोग नसताना पाणी असताना त्यांनी लिंबोटीहून सोर्स सुचवणे किंवा त्याची त्याचा पाणी तिथून नेण्याच्या बाबतीतला प्रस्ताव शासनाला सकारात्मक देणे म्हणजे याचा अर्थ त्याच्यामध्ये कमिशन फॅक्टर किंवा सम कॉन्ट्रॅक्टर हे माल हा कशासाठी करतो, मला वाटतं याच्यातही तेच भाग आहे.
हा हा
आणि ही जरी त्यांनी अहवाल दिला असला तरी हा चुकीचा आहे. आणि आमचं दुसरं एक म्हणणं आहे की मानार जलाशय मानार धरण करून जवळपास एकोणीसशे साठला पाणी कोंडलंय, तर त्याला आता जवळपास साठ आणि साठ एकशे पासष्ट वर्ष झाली.
पासष्ट पासष्ट
आमच्या माहितीप्रमाणे तांत्रिकदृष्ट्या नसलं तरी त्यामध्ये अडीच टी एम सीची गाळ साठलेली आहे. जर ते तिथलं मानार उपखोरं जर तुमच्या मापदंडाप्रमाणे जर तुटीत आला असेल तर ते आमच्या अडीच टी एम सीचं त्या गाळ्याच्या अपोजिट किंवा त्याच्या पर आम्हाला त्या उपखोऱ्यामध्ये पाणी वापरता येते, उपखोऱ्यात पाणी वापरता येते, ते थांबवता येते. समजा त्यांना लवादाची जरी अडचण वाटली, कारण ते सांगतात पुन्हा एकोणीसशे साठ आंध्र प्रदेश मराठवाड्याचा जो काही करार झाला वगैरे हे सगळ्या, आणि हे सगळा बकवास कार्यक्रम आहे, भांडणं लावायचा काय कोणाचा परफेक्ट. मला हे सगळे अहवाल संशयास्पद वाटतात. राजकीय दबावापोटी तयार केलेले हे अहवाल आहेत, ते सरकारात आहेत आणि त्या योजनेला मागं असलेले सध्याचे मंत्री महोदय बाबासाहेब यांचेही कदाचित राजकीय दबाव असू शकतो किंवा त्यांचा एक इंटरेस्ट असू शकतो. हे सगळे अधिकाऱ्यांनी तयार केलेले अहवाल हे राजकीय दबावापोटी आहेत, हे खरं नाही. या बाबतीत आम्ही पटलं वाटलं तर न्यायालयात जाऊ, पण आम्हाला हे प्रकल्प संयुक्तिक पुण्या आम्हाला सोडा, येड्यातल्या येड्या माणसाला सुद्धा पन्नास दशलक्ष म्हणजे दोन टी एम सी साठी एवढा मोठा उठाठेव करणे, तिथं पाणी जवळ असताना करणे, किंवा इथं तुम्हाला महाराष्ट्रातलं सिंचन करायचे ना, कारण लोहा तालुक्यातले जे काही आता सावरगावपासूनची जी गावं आहेत ती काही पाकिस्तानातले नाही, ते गोदाखोऱ्यातलेच गावं आहेत, त्यांना लाभ मिळावा.
पश्चिम महाराष्ट्रामधले विविध पक्षाचे नेते एकत्र येतात आणि आपल्या भागाच्या विकासासाठी एकत्रित येऊन संघर्ष करतात किंवा त्याच्यामध्ये समन्वय साधतात. परंतु मराठवाड्यामध्ये विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये असं चित्र कधी दिसलं नाही. एकमेकाचा शह काटशह करून मूळ प्रश्न जो असतो, मूळ समस्या जी असते ती बाजूला जाते. याच्यासाठी आपण काय पुढाकार घेणार का? सरकारवर दबाव वाढविण्यासाठी, इथले प्रश्न निकाली काढण्यासाठी, इथल्या प्रश्नांना योग्य असा न्याय देण्यासाठी आपण काही पुढाकार घेणार का? राज्य पातळीवर, मराठवाडा पातळीवर, जिल्हा पातळीवर?
नाही नाही, कसं असते, हा भाग थोडा लोकप्रतिनिधीशी संबंधित येतो. जर इथले सगळे ज्यांच्याकडं त्या क्षेत्राच्या जनतेच्या हिताची जिम्मेदारी दिलेली आहे ते जर या गोष्टीला त्यांना या सगळ्या गोष्टी मान्य असतील किंवा तेच जर त्यांच्या बाजूने असतील तर मग सरकारवर दबाव आणणार कसा? सरकारवर आता समजा इथल्या आमदार महाशयांनी सांगितलं की पाणी थांबवायला जमत नाही, कोण म्हणते थांबव? काय ताकद आहे? सरकारात असलेला एक लोकप्रतिनिधी, त्यानं जर माझ्या लाभ माझ्या क्षेत्राचं नुकसान होते असं जर म्हटलं तर त्याला कोण, हॅलो एक मिनिट, अशी थोडीच सरकारची हे आहे. पण ते कसं असते, समन्वय साधायला अडचण नाही, समन्वयानं करू, पण याच्यामध्ये पुढाकार हा त्या त्या जबाबदार लोकप्रतिनिधीचा लागतो. हा काही द्वेष मत्सराचा विषय नाही, पण त्याच्या गैरसोयीचं जर असेल, त्याच्या गैरसोयी, आता तुम्हीच विचार करा, इथून पाणी लिंबू ठेवून उदगीरला जाणे, what is this thing, काय काय पद्धत आहे? तुम्ही आवर्षण प्रवण क्षेत्रातले आहात, इथून पाणी पालमला जाणे म्हणजे, आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी मौन किंवा मग नकारात्मक भूमिका घेणे म्हणजे त्याची सोय आहे काहीतरी त्याच्यामध्ये. आता कोणती सोय आहे मी काय तुमच्या चॅनलला उघड करून सांगायची का नाही, तितकं तुम्हालाही कळते. मग आता समन्वय साधायचा कसा? हा, सरकार महोदय जर ऐकत नसेल, सरकार महोदय ऐकत नसेल तर मग ठीक समन्वयाने मग एखादं मुवमेंट म्हणा, आंदोलन म्हणा, शिष्टमंडळ म्हणा, सरकार सरकारातलाच लोकप्रतिनिधी जर त्याच्या बाजूने असेल, पाणी द्यावं लागते म्हणत असेल तर मग काय करायचं? ती मुवमेंट किंवा ते यशस्वी सरकारवर दबाव टाकण्या इतकी यशस्वी होत नाही.
फक्त त्यांनी रप रप डोकं बडून घ्यायचंच काम आहे बाबा, आपण आपल्या हातून चूक झाली, आपण चुकीच्या माणसाला मतं दिली, असंच होईल. आणि प्रत्येक वेळेला असं होईल.